सद्यस्थितीत पाळीव जनावरांमध्ये लंपी स्किन या कातडीच्या आजाराची लागण झाली असल्यानं या आजाराचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे वरखेडी येथील उपबाजार समिती येथे दर गुरुवारी भरणारा गुरांचा बाजार बंद करण्यात आला. मात्र तरीही गुरांचे व्यापारी आणि काही दलाल उपबाजार समितीच्या बाहेर पाचोरा ते जामनेर रस्त्यावर विनापरवानगी गुरांचा बाजार भरवत असल्यानं रहदारीला मोठा अडथळा निर्माण होत असून मोठ्या संख्येनं गुरेढोरे एकत्र येत असल्यानं लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. म्हणून वरखेडी येथे भर रस्त्यावर गुरांचा बाजार भरवणाऱ्या गुरांच्या व्यापाऱ्यांवर आणि वाहनातून गुरांची वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांनी केली आहे.